हाय हॅलो नमस्कार. तर आज सकाळी सकाळी तृषा निघाली तिच्या बाबांकडे आणि मी ते दोघं गेल्यानंतर मग मी माझं आहे ना डेकोरेशनचं आवरायला घेतलं. म्हणजे आज धनतेरस आहे, त्याच्यामुळे सगळी पूजा मांडणी स्थापना करायची आहे. मग डेकोरेशन करता करता मग आठवलं की काही गोष्टी आहेत घरामध्ये अवेलेबल, काही नाही आहे. परत मार्केटला गेले, जे काय लागत होतं ते सगळं घेऊन आले. फुलं गजरं इतके महाग झालेत ना या फेस्टिवलमध्ये, खूप प्रचंड भाव त्यांना चढलाय. परत घरी आले, घरी आल्यानंतर राहिलेलं काय माझं काम होतं ना पूजा मांडणीचं डेकोरेशनचं ते आटपून घेतलं आणि इतकं सुंदर डेकोरेशन झालंय ना ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवेल. पूजेच्या टायमिंगला इव्हिनिंगला खूप सुंदर डेकोरेशन झाले. त्यानंतर माझ्यासाठी चहा ठेवला, कारण दोन तास गेले मला ते सगळं करण्यासाठी. घरातलं झालं, आता बाहेरचं बाहेरचं सगळं झाडून पुसून घेतलं आणि रांगोळीची तयारी केली. त्यानंतर उंबरठा धुवून घेतला, उंबरठा पूजन करायचं होतं, उंबरठा पूजन केलं. इव्हिनिंगला मिलन आले, त्यांनी सगळीकडे दिवे वगैरे लावले, दिवाबत्ती आमची करून घेतली आम्ही दोघांनी. आणि ही फायनली आपली पूजा आहे. दिवस अख्खा माझा या पूजा मांडणीत गेलाय, पण इतकं प्रसन्न वाटतं, इतकं म्हणजे दृष्ट काढण्यासारखी पूजा झाली आहे. मी दिवसभर ती पूजाच बघत होते, म्हणजे येता जाता डेकोरेशन जेव्हापासनं केलं तेव्हापासनं मी ते बघत होते. खूप सुंदर पूजा झाली. नंतर आम्ही ना नैवेद्य वगैरे दाखवला, जे आपल्याला पोटली बनवायच्या होत होत्या त्या पोटल्या बनवून घेतल्या. फायनली संध्याकाळी आम्ही सगळी सामान जे बाहेरून आणलं होतं धनतेरसच्या दिवशी जे सामान घरात आणायचं होतं त्याची पण पूजा केली, आरती केली दोघांनी आणि असा काहीसा आजचा दिवस होता.